नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, उद्या आहे हरितालिका. सुवासिनींसाठी खूप असा महत्त्वाचा दिवस आहे हरितालिकेचा. हरितालिकेची पूजा हे प्रत्येक सुवासिनी आपल्या नवऱ्यासाठी ही पूजा करतेच. जसं पार्वतीनं शंभू महादेवासाठी ही पूजा केली, त्यासाठी आपण ही पूजा करतो. त्यानिमित्ताने मी ही खूप सुंदर अशी रांगोळी तुम्हाला काढून दाखवणार आहे. रांगोळी आहे पाच ते तीन ठिपक्यांची. याप्रमाणे आपल्याला पाच ते तीन ठिपके टाकून घ्यायचे आहेत आणि खालच्या लाईनमध्ये जे चार डॉट आहेत उभ्या, ते डॉट आपल्याला याप्रमाणे पानाच्या आकारामध्ये जोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आणि याच पानाच्या आकाराला अर्धा अर्धे पान काढून याप्रमाणे जोडून घ्यायचे आहे दोन्ही साईडला, म्हणजे आपल्याला हे कमळाचे फूल काढायचे आहे. माझी तब्येत थोडी ठीक नाही आहे, तर थोडा आवाजाचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यासाठी मी तुम्हाला मनापासून माफी मागते. याच कमळाच्या फुलावरती जे चार डॉट आहेत ते साईडचे दोन डॉट सोडून मधल्या डॉटला जोडून अशी आपल्याला एक लाईन मारायची आहे. आणि याच लाईनला जोडून खालच्या साईडला दोन क्रॉस लाईन मारायचे आहेत याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि याच लाईनवरती उभ्या दोन लाईन मारून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडला आणि या दोन लाईन याप्रमाणे जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला कमळावरती शिवलिंग काढायचे आहे. आपण इथे शिवलिंगला जलाधारी पण काढून घेऊया. तुम्ही थोडंसं लांब साईजमध्ये पण काढू शकता, पुढे थोडंसं आणखीन पुढे काढलं तर आणखी छान दिसेल लांब अंतरावरती. इथे आपण आता शिवलिंगच्या बाजूला आणि या कमळावरती हिरव्या रंगाने हिरव्या रंग घ्यायचा आहे आणि याप्रमाणे आपल्याला लाईन मारून घ्यायचे आहेत. आणि याच हिरव्या रंगाच्या लाईनमध्ये पोपटी रंगाच्या लाईन आपल्याला टाकायच्या आहेत मिक्स याप्रमाणे दोन्ही साईडला. आता आपण शिवलिंगावरती बेलाचे पान काढून घेऊया. बेलाच्या पानाशिवाय शिवलिंग रांगोळी अपूर्ण आहे. आणि यामध्ये हिरवा रंग भरून घ्यायचा आहे.
कमळामध्ये पण आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे. मी गुलाबी रंग भरत आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही तुमच्या मनावरती रंग टाकू शकता. लाल जो तुम्हाला आवडतो कमळ त्या रंगामध्ये तुम्ही रंगू शकता. मी यामध्ये साईडला डार्क आणि आतमध्ये थोडासा फेंट टाकायचा, म्हणजे कमळ आकर्षक दिसते. याप्रमाणे आपण कमळ रंगून घेतलेला आहे. या कमळाचा खालचा भाग काढायचा आहे आपल्याला. याप्रमाणे पानाचे आकार काढायचे आहेत, मध्ये एक आणि बाजूला दोन. आणि यामध्ये आपल्याला रंग भरायचा आहे, हिरवा रंग भरायचा आणि त्यावरती पोपटी रंगाने लाईन द्यायच्या पानाच्या आकारासारख्या. आता आपण कमळाच्या मधल्या पाकळीमध्ये लक्ष्मीची पावलं काढणार आहोत. त्यासाठी एका पेनने थोडासा आकार काढून घ्यायचा आहे पावलांचा आणि त्यामध्ये लाल रंग टाकून पुढे बोटांना पण बोटं काढायचे आहेत लाल रंगानेच. छोटा साचा असेल पावलांचा तरी काढू शकता तुम्ही किंवा हाताने पण याप्रमाणे काढू शकता.
याप्रमाणे आपण कमळ सजून घेतलेले आहे आणि आता आपल्याला शिवलिंगावरती भस्म लावायचे आहे. याप्रमाणे आपण शिवलिंग सजून घेतलेले आहे आणि ज्या आपण ग्रीन कलरच्या लाईन मारलेल्या आहेत त्यावरती याप्रमाणे आपल्याला पांढऱ्या रंगाची रांगोळीचे मोठे मोठे डॉट टाकायचे आहेत. आपण इथे फुलोरा टाईप बनवणार आहोत महादेवासाठी, जे हरितालिकेला फुलोरा बनवणं खूप महत्त्वाचं असतं. या डॉटवरती या चम्मचने मी प्रेस करून घेते आहे आणि याच डॉटला आपल्या काडीपेटीतील काडीने आपल्याला फुलाचा आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे.
आणि या फुलावरती आपल्याला पांढरा रंग आणखीन थोडा थोडासा टाकून घ्यायचा आहे. थोडासा अगदी किंचित थोडा थोडासा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे फुल आणखीन आकर्षक दिसतात. आणि या फुलाच्या मध्यभागी पण पांढऱ्या रंगाचा थोडासा मोठा डॉट द्यायचा आहे. याप्रमाणे आपली रांगोळी जवळजवळ तयार झालेली आहे. आणि आता आपण खाली हरितालिका पूजा हे नाव काढणार आहोत. कमी जागेमध्ये रांगोळीने काढण्यासाठी थोडंसं व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे मी प्रथम या खडूने काढून घेते आहे आणि त्यावरती रांगोळी टाकते आहे. थोडंसं इझी जातं याप्रमाणे कमी जागेमध्ये काढण्यासाठी. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये व्हिडिओ शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा. अशा छोट्या मोठ्या कलात्मक टिपक्यांच्या रांगोळ्यांसाठी, फ्री हँड रांगोळ्यांसाठी माझ्या चॅनलला भेट द्या. सर्व प्रकारच्या तुम्हाला रांगोळी मिळून जातील व अशाच रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. सर्वांना, सर्व सुवासिनींना हरितालिके हरितालिका पूजेच्या खूप खूप शुभेच्छा. Keep watching. Thank you.